कुठलीही गोष्ट सहजासहजी अचानक होत नसते, त्यामागे काहीतरी कारण असतं, काहीतरी देवाचं नियोजन असतं, म्हणूनच त्या गोष्टी घडून येतात. प्रत्येक गोष्ट लक्षात घ्या मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आपल्या मनाप्रमाणे घडत नाही. ठीक आहे, तर देवावरती सोडून द्या, जे काही होईल ते चांगलं होईल हा हेतू ठेवा आणि हा विश्वास ठेवा, जे काही होईल ते चांगल्यासाठीच होईल. हा जर विश्वास तुम्ही ठेवला ना, प्रत्येक गोष्ट तुमच्या आयुष्यात घडणारी ही सकारात्मकच असेल आणि तुम्ही टेन्शन फ्री राहाल. म्हणून प्रत्येक गोष्टीचं टेन्शन घेत बसू नका. आज काय होईल, उद्या काय होईल, याचं काय होईल, त्याचं काय होईल, कोणाचं काही होणार नाही, आपलं चांगलंच होणार आहे हा विश्वास ठेवा. तुम्ही ज्या कोणत्याही देवाला मानता त्याच्यावर पूर्णपणे विश्वास ठेवा. आज मी पूर्णपणे विश्वास ठेवल्यामुळे माझा महादेवावरती खूप विश्वास आहे. सगळ्या देवांना मी मानते, पण माझे इष्टदेव महादेव आहेत. तर त्यांच्या भरोश्यावर मी सोडून दिलं माझं जीवन. जे काय होईल ते महादेवाच्या कृपेने चांगलंच होईल असं मी बोलते. तर त्या विचाराने आज माझं खूप चांगलं आहे. आणि बघू शकता तुम्ही, मी एक नवीन व्यवसायाची सुरुवात केली आहे. तुळजाई कांस्यथाळी थेरपी सेंटर मी 31 तारखेला ओपनिंग केलं आहे आणि व्यवस्थितरित्या चालू आहे. खूप छान रिस्पॉन्स देखील येत आहे. म्हणून देवावरती विश्वास ठेवा, आपल्या संस्कृतीला जपा, समाजाला देखील काहीतरी आपला फायदा होईल या हेतूने तुम्ही कुठलंही कार्य करा. कारण प्रत्येक माणसाचं कर्तव्य आहे की आपल्यासोबत आपल्या देशाचा, आपल्या समाजाचा देखील फायदा झाला पाहिजे. कारण समाज देखील आपलं काहीतरी घेणं देणं लागतो, म्हणून समाजाचे आपण ऋणी आहोत. तर आपल्या काही कामामुळे समाजाला देखील फायदा झाला पाहिजे, त्यांनाही देखील लाभ भेटला पाहिजे आणि प्राणीमात्रांची सेवा झाली पाहिजे. हा भाव तुम्ही ठेवा, मग तुम्ही कुठल्याही गोष्टीत कमी पडणार नाही, मागे पडणार नाही. देव नेहमी तुमच्यासोबत असेल. कसं वाटलं माझा विचार हे तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. हे बघा, सध्या एकच मशीन आणली आहे. हळूहळू मशीन वाढवायची आहे, जसं कस्टमरचा रिस्पॉन्स भेटेल तसा.